BIGG BOSS MARATHI season सहा जो आहे तो अकरा जानेवारीपासून संध्याकाळी आठ वाजता रोज आपल्याला कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारवर बघायला मिळणार आहे. पण आता सर्व प्रेक्षकांचा प्रश्न हाच आहे की बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये कुठला कंटेस्टंट जो आहे तो आपल्याला बघायला मिळू शकतो. तर आज मी जे आहे तुम्हाला एका कंटेस्टंटचं नाव सांगणार आहे जो की इंस्टाग्रामवर खूप जास्त व्हायरल आहे आणि मुलं जे आहेत, स्पेशली मुलं खूप जास्त व्हिडिओ जे आहेत ते जे शेअर करत असतात इंस्टाग्रामवर. तिचं नाव आहे प्रणाली सूर्यवंशी. तुम्ही जर का बघितलं असेल तिला तर ती बाळा असं करू नको, बाळा तसं, बाळाचं असं, बाळाचं तसं, या प्रकारच्या व्हिडिओ जे आहेत ते पोस्ट करायचा प्रयत्न जे आहे ती प्रणाली सूर्यवंशी करत असते. आणि सध्या ती खूप साऱ्या हॉटेल्स मालकांना देखील भेटत आहे. हॉटेल तिरंगा झालं, हॉटेल शौर्यवाडा झालं, असे वेगवेगळ्या हॉटेलच्या मालकांना जे आहे ती सध्या भेटत आहे. त्यामुळे तिचे चान्सेस जे आहेत बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये जाण्याचे खूप जास्त आहेत. प्लस ती देवीचे देखील तिकडे दर्शन करत आहे, सगळ्यांचे दर्शन घेत आहे. तिचा प्रेझेन्स जो आहे संपूर्ण सोशल मीडियावर तो ती वाढवायचा प्रयत्न करते आहे. त्यामुळे मला असं वाटतंय definitely Bigg Boss Marathi season सहा मध्ये जी आहे ती प्रणाली सूर्यवंशी म्हणजे बाळा ही जी व्यक्ती आहे ही आपल्याला बिग बॉस मराठीमध्ये बघायला मिळू शकते. मित्रांनो, तुमचं काय मत आहे हिच्याबद्दल? तुम्हाला ही आवडते का? नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की ती खूप जास्त फेमस आहे इंस्टाग्रामवर. तुमचं मत नक्की कळवा.